नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी. लाडक्या बहिणींना सहावा हप्ता कधी भेटणार? महाराष्ट्रातल्या 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना डिसेंबर हप्त्याची वाट पाहत आहेत. अशात एक मोठी बातमी समोर आली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना सहावा हप्ता सरकार स्थापन झाल्यावरच मिळणार आहे. महायुतीला निवडणुकीत बहुमत मिळून एक आठवडा झाला तरी सरकार स्थापन झाले नाही. मुख्यमंत्र्यांची निवड झाल्यावरच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. त्याचबरोबर महायुतीची सरकारने वचननाम्यात घोषित केल्याप्रमाणे 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार याचा पण निर्णय सरकार स्थापन झाल्याशिवाय होणार नाही. तोपर्यंत लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणारच आहे. बहिणींना शेवटचा हप्ता ऑक्टोबर महिन्यात मिळाला होता. तेव्हापासून लाडक्या बहिणींना डिसेंबर हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पैसे मिळू शकतात.